दिवाळीत 4 दिवस गोडधोड आणि अगदी तळलेलं खाऊन एवढा कंटाळा आला होता की मस्त झणझणीत हा बेत संध्याकाळच्या जेवणात बनवण्याचं मी ठरवलं. त्यासाठी मस्तपैकी 20 ते 25 ताज्या ताज्या हिरव्यागार मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून पुसून मिरच्यांचे देठं काढून घ्यायचे. लोखंडी तव्यावर मी मिरच्या घातलेल्या आहेत. एक मोठा चमचा तेल घालायचं आणि छान 5 ते 7 मिनिटासाठी तव्यावर मिरच्या छान परतून घ्यायच्या. मोठ्या मोठ्या मिरच्या असतील तर उलताने मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आपण इथं छान टोमॅटोचा ठेचा बनवत आहोत, जो 5 ते 6 दिवसापर्यंत आरामात टिकतो. थोड्या मिरच्या परतून झाल्या की यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा 5 ते 7 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर टोमॅटो छान परतून घ्यायचा, जोपर्यंत टोमॅटोची साल पातळ होत नाही तोपर्यंत. मिरच्या, टोमॅटो, जिरं हे सगळं सामान छान या प्रकारे परतून झालं. यामध्ये एक मोठा चमचा किंवा चवीनुसार अंदाजाने मीठ घालायचं. तर मी खडे मीठ घातलेलं आहे. ठेच्यामध्ये नेहमी खडे मीठ घालायचं. खडे मिठाने ठेच्याला जी चव येते गावरान, ती साध्या मिठाने येत नाही. हे जर तुमच्याकडे नसेल तर साधं मीठ तुम्ही घालू शकता. कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत, भाजलेले घातले तरीही चालतात. 15 ते 20 शेंगदाणे घालायचे आणि या प्रकारे तव्यामध्ये मी आपला जो तांब्या असतो त्यांनी रगडून रगडून छान ठेचा बनवला आहे. मला मिक्सरचा ठेचा बिलकुल आवडत नाही. असा लोखंडी तव्यावर रगडलेला ठेचा, याची जी चव लागते गरमागरम भाकरीसोबत ती कुठेही मिळत नाही. आणि कितीही तुमच्या तोंडाला चव नसेल तरी माणूस हे खाल्ल्याशिवाय राहत नाही, याची चव लागल्याशिवाय राहत नाही. या प्रकारे छान मी ठेचा खरडून घेतलेला आहे. खूप बारीक ठेचा मला आवडत नाही, त्यामुळे मी थोडासा मोठा ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे माझा छान टोमॅटोचा ठेचा बनून तयार आहे. ठेच्यासोबत अर्थातच भाकरीशिवाय गत्यंतरच नाही, त्यामुळे मी इथं बाजरीची भाकरी करायला घेतलेली आहे. थोडंसं कोमट पाणी घालून छान जर बाजरीची भाकरी तुम्ही बनवली तर ती अगदी तुटत नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की बाजरीची भाकरी थोडीशी तडकते किंवा त्याला चिरा जातात. अगदी तुम्ही स्वयंपाकात परफेक्ट असताल तर त्याची गरज नाही, पण जर नवखे शिकत असताल किंवा तुमच्या पिठाला जर खूप दिवस झाला असेल तर थोडंसं भाकरी बनवताना कोमट पाणी घालायचं. वरून मी छान तीळ लावून घेतलेले आहेत. पातळ अशी छान बाजरीची भाकरी थापून घेतली. या प्रकारे उचलून तव्यावरती घालायची. पाणी लावून सुरुवातीला खालून पचल्यानंतर भाकरी पलटून घ्यायची आणि त्यानंतर गॅसवर मी आलटून पालटून भाकरी भाजून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तव्यावर सुद्धा पालती करून भाकरी छान भाजू शकता. बाजरीची भाकरी आणि हा टोमॅटो हिरवी मिरचीचा ठेचा अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हा ठेचा तुम्ही बाहेर 2 ते 3 दिवस आणि फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस आरामात बनवून ठेवू शकता. प्रवासासाठी उत्तम आहे. एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.